आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांना फोन केल्याचे सिद्ध झाल्यास वाटेल ते मान्य करेल. देवेंद्र फडणवीस आणि eknath Shinde यांचे वक्तव्य पोरकट असल्याची टीका शरद पवार यांनी केली. rajesh tope यांच्यावर करण्यात आलेले आरोप देखील शरद पवार यांनी फेटाळून लावले. त्यांना फोन केला हे सिद्ध झालं तर वाटेल ते मान्य करेल असे म्हणत पवार यांनी कर नाही त्याला डर कशाला असे म्हटले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागे शरद पवार यांचा हात असल्याचा आरोप सत्ताधारी पक्षाच्या वतीने विधिमंडळ सभागृहात करण्यात आला. यावर पवार यांचे फडणवीस यांनी शिंदे यांच्यासह सरकारवर टीका केली. उलटपुलट मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन थांबवण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने टोपे यांची मदत घेण्यास असल्याचे शरद पवार यांनी स्पष्ट केले. यावर शरद पवार म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आंदोलन गेलं होतं. त्यावेळी त्यांना सांगितले की तुमच्या मागण्या धावून धराव्या पाहिजेत, पण दोन दिवस समाजामध्ये अंतर वाढेल असे तुम्ही करू नका. इतर समाजाप्रती कटुता योग्य दिसणार नाही. त्यानंतर मला त्यांच्याशी कुठलाही संबंध आला नाही असे बोलणे देखील नाही. एकीकडे मत आणि दुसरीकडे प्रहार. शरद पवार म्हणाले की जरांगेचं आंदोलन थांबणे यासाठी सरकारमधील जबाबदार व्यक्तींशी टोपे यांच्याशी संबंध साधला होता. या प्रसंगी माहिती आली. एकीकडे मदत साधायची आणि दुसरीकडे जरांगे यांच्यावर हल्ला आरोप करायचे योग्य नाही. असे संवाद उद्या प्रश्न निर्माण झाले तर राज्यकारभारी संवाद कोण करेल असे पवार म्हटले. यावेळी अशी माहिती पवार यांनी थेट दिली. तुम्हाला यावर काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच तुमच्यासोबत.